शिरोळ मतदारसंघातील शिरोळ मतदारसंघातील आपले लोकप्रिय उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या सभेला उपस्थित सर्व मतदार बांधव भगिनी, आपल्याला माझा नमस्कार. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपलं मनापासून स्वागत. एक काम करणारा आमदार तुम्ही निवडून पाठवला आहे. एक कार्यसम्राट आमदार, एक आदर्श आमदार म्हणून तुम्ही निवडून त्यांना दिलं, त्याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे सातत्याने मतदारसंघाचा ध्यास घेतलेला हा आमदार अपक्ष असताना देखील निवडून येतो, याची लोकप्रियता एवढी आहे. आणि म्हणून मी आपले राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे सर्व जातीपातीच्या सर्व धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम करणारा, मतदारसंघाचा विकास करणारा आमदार तुम्हाला लाभला आहे, हे तुमचं भाग्य आहे. आणि म्हणून मी स्वतः मुख्यमंत्री म्हणून राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि आणि म्हणून येत्या निवडणुकीत वीस तारखेला राजेंद्र पाटील यड्रावकर यांची निशाणी आहे पाच नंबरला शिट्टी, पाच नंबरला शिट्टी. शिट्टी एवढी वाजवा की सगळ्या उमेदवारांची शिट्टी पिट्टी गुम करा. आणि आणि सगळ्या कामाचं एवढं आपलं लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, शेतकऱ्यांचं कर्जमाफी, आपण केलेली कामं आणि या सर्व कामांच्या जोरावर या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपलं राज्यात महायुतीचं सरकार येणार. आणि म्हणून शिरोळ मतदारसंघातून देखील राजेंद्र पाटील यड्रावकर यांना विजयी करण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि म्हणून त्यांनी केलेलं काम, या कामाच्या जोरावर एवढं मतदान करा, एवढ्या शिट्ट्या वाजवा की त्या समोरच्या लोकांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे, असा प्रचंड विजय तुम्ही द्या. तुमच्या मतदारसंघामध्ये विकासाला, कुठल्याही कामांना निधी कमी पडू दिला जाणार नाही, हा या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो. आणि म्हणून आपल्याला खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. येत्या वीस तारखेला जोरदार मतदान करा.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.